नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
जवाहरनगर हायस्कूल जवाहरनगर इचलकरंजीमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. जवाहरनगर हायस्कूल जवाहरनगर इचलकरंजीमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव श्री सुभाष काडाप्पा सर होते, तर ध्वजारोहण खजिनदार सुधाकर झोले यांच्या हस्ते करण्यात आले. जवाहरनगर हायस्कूल जवाहरनगर इचलकरंजी ही शाळा म्हणजे सामान्य विद्यार्थ्यांना असामान्य विद्यार्थी घडवणार ज्ञानाचे मंदिर आहे, असे आपले मनोगत सौ सरिता कलाल चौगले यांनी केले. त्या पुढे असे म्हणाले की, कबनूर एज्युकेशन सोसायटी संचलित जवाहरनगर हायस्कूल जवाहरनगर इचलकरंजीमध्ये सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या कलागुणांना, शैक्षणिक आवडीनिवडींना, शिस्तप्रिय जीवनाला आकार देण्याचे काम शाळा स्थापनेपासूनच केले जाते. त्यामुळे माझ्यासारख्या हजारो सामान्य विद्यार्थी असामान्य बनून यशस्वीतेचे जीवन जगत आहेत. याचे सर्व श्रेय माझ्या जवाहरनगर शाळेला आहे आणि हे मी आजन्म विसरणार नाही, असे प्रतिपादन विद्यालयाची माजी विद्यार्थिनी सौ सरिता कलाल चौगले यांनी केले. त्या जवाहरनगर हायस्कूल जवाहरनगर इचलकरंजीमध्ये हुशार होतकरू आणि गरीब विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सेक्रेटरी सुभाष काडाप्पा सर होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक एस. जी. उगारे यांनी केले. यावेळी विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींना सौ सरिता कलाल चौगले यांच्यामार्फत शालेय गणवेशाचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जयकुमार कोले यांनी जवाहरनगरमधील मुलांच्यामध्ये असणारी कृतज्ञता ही आम्हालाही आनंददायी वाटते. त्यामुळे भविष्यातही या भागातील गोरगरीब मुलांना सर्व शैक्षणिक व भौतिक सुविधा देण्यास संस्था बांधील आहे, असे प्रतिपादन केले. यावेळी विद्यालयातील गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक गणवेश देऊन प्रोत्साहित केल्याबद्दल सौ सरिता कलाल चौगले यांचा संस्थेमार्फत सत्कार करण्यात आला. सेक्रेटरी सुभाष काडाप्पा सर यांनी मुख्याध्यापक असताना शाळेच्या स्नेहसंमेलन, क्रीडा महोत्सव, शैक्षणिक प्रशासन अशा विविध आठवणींनी सभागृहाला मंत्रमुग्ध केले. संस्थेचे खजिनदार श्री सुधाकर झोले यांचे यथोचित भाषण झाले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक एस. जी. उगारे यांनी केले.
तर MCCच्या विद्यार्थी विद्यार्थिनी मान्यवरांना सलामी दिली. प्राथमिकच्या बालचमूंनी विविध वेशभूषा सादर करून देशभक्तीपर संगीत सादर केले. व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष श्री जयकुमार कोले, माजी विद्यार्थिनी सौ सरिता कलाल चौगले उपस्थित होते. यावेळी सृष्टी पाटील, जक्या नदाफ, जुबेरिया नदाफ, शुभा धुमाळे, संस्कृती लोटके या विद्यार्थ्यांची भाषणे झाली. आभार पर्यवेक्षक M. A. करव यांनी मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ S. B. Chavan व सौ N. S. Patil यांनी केले.
ज्या वेळेला त्यांनी तुम्हाला काहीतरी दिलं त्यावेळेला तुमचे हात असे होते, पण तुमचे देखील हात एकदा असे झाले पाहिजे, देणाऱ्याचे हात असे असतात. देणाऱ्याचे हात कधी असे तर आपण देणारे देखील झालं पाहिजे. परिस्थिती माणसाला असते, पण परिस्थितीतून पुढं जाणं, आपल्या आईवडिलांचं ध्येय जे आहे आपल्यासाठी ते साकारणं सगळ्यात महत्त्वाचं. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची मानावा. या गरीब विद्यार्थ्यांच्यासाठी मी या शाळेत शिकलं, परंतु या शाळेतले विद्यार्थी परिस्थितीनं जास्तीत जास्त एवढे सुदृढ नाही आहे. त्यांची परिस्थिती बेताची आहे, हालाकीची आहे. कुणाचे आई वडील धुणं भांडी करतात, कोण पावडमागावर जातात, कोण भाजी विकतात. काही विद्यार्थ्यांचे पालक बरे असतील, पण त्या विद्यार्थ्यांनी देखील जाणलं पाहिजे की आमच्याबरोबर जे सामान्य विद्यार्थी आहेत आपल्याकडनं काय मदत करता आली तर या विद्यार्थ्यांना अवश्य मदत केली पाहिजे. आणि आपणही एकदा आज कशा त्या माजी विद्यार्थी अशा ह्याच्यात बसायच्या, पण आज आमच्याबरोबर खुर्चीवर बसलेत का त्यांचं कर्तृत्व आहे. त्यांना आईवडिलांनी ज्यावेळा शाळेत घातलं त्यावेळा त्यांनी मनाची गाठ बांधली असेल की मी काहीतरी आईवडिलांना करून दाखवेल. आणि प्रत्येकाच्या आईवडिलाची अपेक्षा असते की माझं मूल मोठं व्हावं, चांगलं व्हावं, समाजामध्ये त्यांना नाव कमवावं आणि आमचे दुःख कमी करावे.